नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. साधू साधू साधू. श्रद्धा संपन्न उपासक उपासिका, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे धम्मसंगायनमध्ये. मी धर्मपाल साळुंके आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मागच्या काही दिवसांपासून आपण अग्रश्राविकांची अग्रश्रावकांची एक सिरीज सुरू केलेली आहे. आपण खूप सारे उपासक, भिक्षू, भिक्षुणी आणि काही उपासिका यांच्याबद्दल माहिती बघितली, जे भगवंतांच्या काळामध्ये अग्र होते, कुठल्या तरी एका क्वालिटीमध्ये अग्र होते, त्यांच्यामध्ये काही विशेष गुण होती आणि बुद्धांनी त्या गुणामध्ये त्यांना अग्र असं पद दिलं. आपण खूप भरपूर लोकांची नावं बघितली. पुढे आपण खूप सारे लोकांना सुद्धा बघणार आहोत, खूप सारे व्यक्ती जे अग्र होते बुद्धांच्या काळामध्ये. ठीक आहे. तसंच भगवान बुद्धांच्या अग्रश्राविकांबद्दल, उपासिकांबद्दल आपल्याला अजून माहिती पाहिजे असेल तर आपण हे पुस्तक घेऊ शकतात. धम्मसंगायनचं हे पहिलं प्रकाशन आहे. खूप चांगल्या पद्धतीने मराठीमध्ये आणि पालीचे भरपूर संदर्भ याच्यामध्ये दिलेले आहेत अग्रश्राविका, अग्र उपासिका, अग्रभिक्षुणी यांच्याबद्दल, जे खूप प्रेरणा देणारे आहे, मोटिवेशन देणारं आहे, खूप चांगल्या प्रकारे श्रद्धा उत्पन्न करणारं आहे, जेणेकरून चांगल्या प्रकारे धम्म समजून धम्माचं आचरण करता यावं. म्हणून आज आपण भंते महाकश्यप यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. पण भंते महाकश्यप कशामध्ये अग्र होते? धुतांगामध्ये, बरोबर. आणि धुतांगावरती मला वाटतं की यूट्यूबवरती इतके डिटेलमध्ये व्हिडिओ नाही आहेत किंवा लोकांनी छान प्रकारे अजून सांगितलेलं नाही आहे. हा एक छोटासा प्रयत्न आहे की मिलिंद प्रश्नामध्ये धुतांग पय्य आहे, त्याचबरोबर विशुद्धी मग्गामध्ये धुतांग चॅप्टर आहे. त्याच्या आधारे आपण बघूया की धुतांग नेमकं काय आणि धुतांग किती प्रकारचे असतात, धुतांग कोण करू शकतं, कसं करू शकतं, आपण करू शकतो का, आपण उपासक आहोत, आपण गृहस्थ आहोत तर आपण करू शकतो धुतांग. तेरा प्रकारचे जे जे धुतांग आहेत ते आपण करू शकतो. मग हे का केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, याचे करण्याचे काही फायदे आहेत का, बरोबर? का नॉर्मल तर आपण शील पालन करतोय, मग धुतांगाचे काही फायदे आहेत? मग बुद्धांच्या वेळेस तर सगळा तर सगळा संघ हा धुतांगधारी होता, बरोबर. पण त्या धुतांगामध्ये अग्र काही लोक होते, त्याच्यामध्ये होते आपले महाकश्यप, बरोबर. अशा प्रकारे बुद्धांच्या वेळेस खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक, भिक्षू संघ हा धुतांगधारी होता. आज आपल्याकडे संघ आहे जो धुतांगधारी आहे. धुतांग लोक का ग्रहण करतात याचाही खूप मोठं कारण आहे. जेव्हा तुम्हाला हे सगळं कारण दिसतील, फायदे दिसतील, तुम्ही सुद्धा विचार कराल की का नाही मी पण धुतांगाचं पालन केलं पाहिजे म्हणून, बरोबर. तर आज आपण आधी हे बघूया की धुतांग करण्याचे नेमके फायदे काय आहेत. ठीक आहे. विशुद्धी मग्गामध्ये पण फायदे दिलेले आहेत. इथे आपण आता मिलिंद प्रश्न या पुस्तकाच्या आधारे बघणार आहोत की धुतांगाचे किती फायदे आहेत आणि खरोखर हे फायदे जर तुम्हाला मला पटले का आपण पण धुतांग घेऊ शकतो का, हे आपण पुढे सुद्धा बघूया. चला आपण सुरू करूया. धुतांग पह्यो हा जो मिलिंद प्रश्नामध्ये चॅप्टर आहे की धुतांगाचे किती फायदे ते आपण आता बघूया. मिलिंद प्रश्नामध्ये दोन लोकांचं संभाषण आहे. पहिले भंते नागसेन आणि राजा मिलिंद, बरोबर.
मिलिंद प्रश्नाबद्दल जास्त सांगायची गरज नाहीये, खूप लोकांना याची कल्पना असेलच. आता धुतांगाबद्दल काही प्रश्न दिले जात आहेत समजा, ते आपण बघूया. एक होते महाराज धूत गुणे सम्मा उपसेवंती ते अठ्ठारसही गुणेही समुपेता भवंती. जे लोक अठरा जे लोक धुतांगाचं पालन करतात, तेरा प्रकारचे धुतंग आहेत, ते तेरा प्रकारच्या धुतांगाचं पालन करतात किंवा धुतांगाचं पालन करतात, तर त्यांच्यामध्ये हे असे अठरा गुण दिसतात किंवा त्यांना अठरा प्रकारचे फायदे होतात, अठरा प्रकारचे क्वालिटीज त्यांच्यामध्ये असतात. तर आपण वन बाय वन बघूया आणि चांगल्या प्रकारे याला समजून घेऊया. ठीक आहे. आचारो तेसंग सुविशुद्ध होती. पहिलं हे सगळ्यात पहिलं आचारो तेसंग सुविशुद्ध होती. काय आचारो? आचारो म्हणजे काय? आचरण, बरोबर. काया वाचा मनाद्वारे जे काही आपलं आचरण होतंय ते सुविशुद्ध होते. म्हणजे काय की बाबा काया वाचा मनाद्वारे कुठलं पाप कर्म तर होणारच नाहीये आणि जे कुठलंही कर्म होईल ते एक तर न्यूट्रल असेल किंवा कुशलच असेल आणि त्याचे खूप सारे कुशल कर्म होत जातील. अशा प्रकारे कोणी निंदा ठेवेल असं होणारच नाही, बरोबर. एखादा व्यक्ती धुतांगाचं पालन करून थोडासा थोडासा चांगल्या प्रकारे प्रगती केली धुतांगामध्ये तर धुतांगाचे असे खूप सारे फायदे आपल्याला दिसू लागतात. ठीक आहे. पहिला आचारो तेसंग सुविशुद्धो होती. नंतर पटिपदा सुपूरिता होती. पटिपदा म्हणजे काय? परियत्ती आणि पटिपत्ती, बरोबर. परियत्ती म्हणजे काय? थेरी, जे आपण सगळं वाचतोय, ऐकतोय, धम्म ऐकतोय, सुत्त वाचतोय, सुत्त पाठ करतोय, सुत्ताचं पठण करतोय, हे आलं परियत्ती. पटिपत्ती काय? समत VIPASSANA. आपण मांडी मोडून जेव्हा आनापान करतो किंवा चाळीस कम्मठाणापैकी काहीतरी कम्मठाण घेऊन ध्यान करण्याचा प्रयत्न करतो, समाधी लावण्याचा प्रयत्न करतो आणि नंतर VIPASSANA करतो, ही पटिपत्ती. मग आता पटिपदा सुपुरितो होती, सुपुरिता होती म्हणजे काय? ध्यान त्याचं चांगलं लागायला लागतं. थोडक्यात आपण खूप छोटासा अर्थ घेऊया की ध्यान त्याचं खूप चांगलं लागायला लागतं, बरोबर. ज्याला आनापान जमत नसेल, VIPASSANA जमत नसेल, त्यांनी जर धुतांगाचं चांगलं पालन केलं तर नक्कीच खूप चांगल्या प्रकारे त्यांचं ध्यान लागू शकतं. थोडक्यात सांगतो धुतांग म्हणजे काय. धुतलं एकदम जोरात काहीतरी, झटकून टाकलंय. कसं झटकून टाकलंय? एक उदाहरण दिलंय. समजा एक ओला कापड आहे, चांगला एक ओला कापड आहे. आपण त्या ओला कापडाला समजा एका स्लो मोशन कॅमेरामध्ये जोरात झटकला असा, बरोबर, जोरात झटकला. आणि त्या स्लो मोशन कॅमेरामध्ये तुम्हाला काय दिसेल समजा, बरोबर. जसं आपण त्याला झटकू काय होईल, त्या कापडामध्ये असलेलं पाणी हे झटकल्यावर त्यातून उडतंय, बरोबर. म्हणजे धूळ माती असेल, अजून काही त्यावरती घाण लागलेली असेल, पाणी असेल, तर जोरात झटकलं जातंय, बरोबर. तसं धुतांग आहे. धुतांग एकदम शरीराला, मनाला, चित्ताला हलवून टाकतं आणि मग सगळे जे विकार आहे ते बाहेर पडायला लागतात.
हा साधा सोपा अर्थ आहे. धुत अंग, धुतांग असं म्हटलं गेलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे असा जोरात झटका द्यायचा, आपल्या आचरणामध्ये मोठा झटका द्यायचा की पाप कर्म म्हणा किंवा अकुशल कर्म उत्पन्न झालेच नाही पाहिजे, बरोबर. एखादं झाड आपण हलवलं कसे पानं पडतील, तसंच आहे. ठीक आहे, मग धुतांग थोडे कठीण पण आहेत, लोक खूप चांगल्या प्रकारे धुतांग सुद्धा करतात. तेरा प्रकारचे धुतांग आहेत, कोणी एक पण करू शकतो, कोणी तेराचे तेरा सुद्धा करू शकतात. आपण उपासक दोन, उपासक उपासिका दोन प्रकारचे धुतांग करू शकतो, त्याच्याबद्दल आपण पुढे आरामात बघूया. आता तिसरं आहे कायिकांग वाचसिकांग सुरक्षितांग होती, बरोबर. हेच तर पाहिजे आपल्याला की काया आणि काया वाचा आणि मनाद्वारे कुठलंच पापकर्म होणार नाही, जेणेकरून काही अकुशल होता कामा नये आणि अकुशल फल आपल्याला मिळणार नाही, बरोबर. निरय मना अपायगती आपल्याला नको, हेच तर पाहिजे आपल्याला, बरोबर. म्हणून कायिकंग वाचसिकंग सुरक्षितंग होती. खूप चांगल्या प्रकारे काया वाचा मनावरती कंट्रोल आहे, अकुशल कर्म होत नाहीये, कुठले कर्म बनताय तर ते एकतर न्यूट्रल आहे किंवा कुशल कर्म होत आहे, बरोबर. नंतर मनोसमाचारो सुविसिद्धो होती. आता हे अजून चांगल्या प्रकारे डिटेलमध्ये सांगितलं गेलेलं आहे. वरती सांगितले कायिकंग वाचिकंग, खाली ये मनो, मनामध्येच, बरोबर. मनोपुब्बंग गमाधम्मा मनोसेठ्ठा मनोमया, बरोबर. मन श्रेष्ठ आहे, मनच प्रधान आहे. जे काही कर्म आपल्या मनातून बनतंय, कुशल किंवा अकुशल, हे सगळं मनामधूनच सुरू होते, म्हणून सेपरेट दिलंय मनोसमाचारो सुविसिद्ध होते, बरोबर. खूप चांगल्या प्रकारे धुतांगाचं पालन केल्यानंतर मनावरती खूप कंट्रोल होतो, चित्त शुद्ध होऊ लागतं असं समजूया. चित्त चित्त कंट्रोलमध्ये आलेलं आहे. अकुशल कर्माचा थोडासा विचार जरी आला तर लगेच आपण त्याला झटकून टाकतोय, बरोबर. कुठलं अकुशल विचार सुद्धा येत नाही की जेणेकरून मग पुढे जाऊन आपण काही अकुशल कर्म करू शकतो, येतच नाहीये, आले तर फटक्यात त्याला एकदम हाकलून लावतोय, अशा प्रकारे. ठीक आहे. नंतर वीर्यंग सुपग्गहितंग होती. वीर्यंग शौर्य गाजवायचंय, बरोबर. खूप कठीण परिश्रम करायचा आहे, खर खूप मेहनत घ्यायची आहे, असं वीर्यंग धम्म कार्यामध्ये धम्माचं पालन करत असताना वीर्य गाजवायचंय, खूप मेहनत करायची, उत्साह पाहिजे, बरोबर. आरब्ध वीर्यंग होती, आरब्ध वीर्य होतो का, ऑटोमॅटिक माणूस होत जातो. तर चांगल्या प्रकारे, खूप चांगल्या प्रकारे कोणी धुतांगाचं पालन करत असेल तर, हे तर सील पालन करण सील पालन करत असताना पण कोणी फार मेहनत घेत असेल ना, त्याला पण हळूहळू ह्या गोष्टी दिसायलाच लागतात असं. नंतर भयंग वूपसंमती, साहजिक आहे, जे अरण्यक आहे, जे जंगलामध्ये राहतात, अरण्यामध्ये राहतात, एकांतवासी असतात, त्यांच्या मनामध्ये कुठलं भय असेल. आपण गृहस्थ आहोत, आपण अशा एकट्यामध्ये नाही राहू शकत समजा, पण जे व्यक्ती समजा दहा दिवस विपश्यनेमध्ये पण काढतात, वीस दिवस तीस दिवस विपश्यनेमध्ये काढतात, कुठली भीती मनामध्ये असते, बरोबर. एन्झायटी नसते कुठली, एन्झायटी कमी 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 होत जाते. आणि जे अरहंत ध्वज घालून, अंगावर चिवर घालून जे संघामध्ये जातात, ध्यान करतात एकांतामध्ये, त्यांच्यामध्ये कुठली भीती असते. पुढचं फार महत्त्वाचं आहे आणि थोडं समजायला पण थोडं कठीण आहे. कसं अत्तानुदिठ्ठिभ्य पगता होते. सांगायचा अर्थ असा, धुतांग करत असताना खूप चांगल्या प्रकारे एखादा व्यक्ती ऑटोमॅटिकली समथ विपश्यनेकडे झुकलेला असतो. VIPASSANA करत असताना अनिच्च, दुःख, अनत्त हे चांगल्या प्रकारे समजल्यानंतर अत्त अनु, अत्त म्हणजे आत्मभाव, स्वतःचा एक भाव नसतोच. आणि ही जी मिथ्यादृष्टी समजा तुमच्यामध्ये माझ्यामध्ये आहे, ही कालांतराने कमी कमी सुद्धा होते आणि नष्ट सुद्धा होते, बरोबर. आणि याच्याच थोडंसं पुढे आहे ना मग्गफल आहे, बरोबर, स्वतःपन्न मग्गफल आहे. याच्याच खूप जशी आपली सक्काय दिट्ठी संपली, मिची आपली विचिकिच्छा संपली, सक्काय दिट्ठी संपली, बरोबर, सम्मा दिट्ठी जशी येत जाते तसं तसं मग्गफल फार जवळ आहे मित्रांनो, बरोबर. म्हणजे धुतांग तुम्हाला किती मदत करतं, बरोबर, मग्गफलापर्यंत जाण्यासाठी, हे इथे आपल्याला या ठिकाणी दिसतं. आघातो उपरतो होती. आघातो बघा, धुतांग आहे ना हा शिलाचाच प्रकार आहे, थोडा ऍडव्हान्समध्ये. जो खूप चांगल्या प्रकारे शिलाचं पालन करतो तो खूप चांगल्या प्रकारे धुतांग करू शकतो. जो चांगल्या प्रकारे धुतांगाचं पालन करेल तो चांगल्या प्रकारे शिलाचं पालन करू शकतो, असंच आहे, ठीक आहे. आता आघातो उपरतो होते, त्याचं चित्त आता असं झालेलं आहे ना त्या व्यक्तीचं, जो पण धुतांगाचं पालन करतोय त्याच्या मनातून किंवा कायवाच्या मनाद्वारे कुठलाच आघात होणार नाही कोणाचा, बरोबर, दुसऱ्यांचा तर आहे, स्वतःचा सुद्धा होणार नाही. कसं, मनामध्ये असे काही विकार उत्पन्न होतच नाहीये, राग, लोभ, मोह किंवा द्वेष कुठलाही, की ज्याने तो स्व-, स्वतःचा सुद्धा आघात करू शकत नाहीये, दुसऱ्यांचा तर राहूच द्या, अशा प्रकारे, बरोबर. आघातो उपरतो होते. नंतर मेत्ता उपठ्ठिता होती, बरोबर, आपण पाहिले आधी पण हे मेत्तेचे किती फायदे आहेत हे पण आपण आधी पाहिले. ज्यांनी नाही बघितलं बघा, जुलै, जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये मी एक व्हिडिओ, एक व्हिडिओ बनवला आहे, तो नक्की बघा. मेत्ता कालांतराने जेव्हा व्यक्ती कुशल कर्म करतो त्याचं चित्त प्रसन्न होत जातं ना, त्याच्या चित्तामध्ये ऑटोमॅटिकली मेत्ता उत्पन्न होऊ लागते, तो पुण्याचं अनुमोदन करायला लागतो. सारे प्राणी सुखी हो, सगळ्यांचं मंगल हो, सगळ्यांचं कल्याण हो, ऑटोमॅटिकली त्याचा असा स्वभाव बनत जातो, बरोबर. जसं जसं व्यक्ती पुण्यकर्म करत असतो, चित्त शुद्ध होत असतं, तसं तसं मनामध्ये मेत्ता उत्पन्न होते ना, तर आपण चांगल्या मार्गावरती आहोत. कोणी कुशल कर्म करताना ऑटोमॅटिकली मनामध्ये श्रद्धा उत्पन्न होऊन आपण साधुकार देतोय ना, तर आपण मार्गावरती आहोत. कोणी कुशल कर्म करतोय ना, जर आप-, कोणाचं मन खराब होत असेल, याला कशाला इतका मानपान भेटतो, हा नेहमी का बुद्धा, हा नेहमी का भिक्षू संघाच्या इतका जवळजवळ असतो, कशाला पुढे पुढे करत असतो, असं जर वाटत असेल तर थोडंसं कुठेतरी प्रॉब्लेम असू शकतो. हा बघा, ज्याला त्याच्या पुण्यकर्माने भेटत असतं, कोणी पहिल्या रोमध्ये बसतो, कोणी मागे पण बसतो, काही हरकत नाही, बरोबर. पण कोणाचं पुण्य किती आहे ना हे तुम्हाला नसतं माहिती, आपल्याला नसतं माहिती. कोणाला कधी धम्म सं-, संवेग होईल, कोण कि-, किती लवकर निब्बाणापर्यंत जाईल हे सांगता येत नाही. म्हणून अजिबात जर असं मनामध्ये काही ईर्ष्या वगैरे द्वेष येत असेल तर येता कामा नये, बरोबर. आपलंही पुण्य आहे, नक्कीच आपणही खूप चांगल्या प्रकारे संघामध्ये म्हणा किंवा धम्मामध्ये काम करत असताना खूप चांगल्या प्रकारे प्रगती करू शकतो मित्रांनो, ठीक आहे, ओके. नंतर सब्बसत्तानं गरुकतो होती. हा, आहारो परियाव होती. बघा याच्यामध्ये ह्या धुतांगामध्ये जेवणासंबंधी पण दोन तीन असे धुतांग आहेत. कसं? एक भत्तिको. बुद्धांच्या वेळेस सगळे भिक्षू लोक एक भत्तिको होते. मी याच्यावरती खूप नेहमी जोर देत आलेलो आहे. एक भत्तिको, एक भत्तिको होण्याचे भरपूर फायदे आहेत मित्रांनो, बरोबर. मी स्वतःला सुद्धा सांगतोय, कारण की जेव्हा जेव्हा आपण एक भत्तिको होतो म्हणजे दिवसातून एकदाच भोजन करतो, त्याचे भरपूर फायदे आहेत. आज लोक त्याला इंटरमिटंट फास्टिंग म्हणतायत. अठरा तासाचा गॅप असला पाहिजे, बारा तासाचा, सोळा तासाचा गॅप असला पाहिजे, मग तुमचं इन्सुलिन रेझिस्टन्स कमी कमी होत जातं, मग तुमचं डायबिटीज कमी व्हायला मदत होईल, तुमचं ग्लुकोज लेवल कमी व्हायला मदत होईल. हे तर लोक आता आता म्हणतायत. बुद्धांच्या वेळेस तर हे पूर्ण चोवीस तासाचं फास्टिंग करायचं समजा, बरोबर. तेवीस चोवीस तासाचं फास्टिंग असायचं, एकदाच जेवायचे. असं नाही सकाळी ब्रेकफास्ट केला, दुपारी जेवलं, परत संध्याकाळी थोडं खाल्लं, मध्ये ज्यूस वगैरे घेतला, बरोबर, असं नाही ना. आता आता पण खूप लोक असं करत असतील, गृहस्थांचा मी बोलत नाहीये, ठीक आहे. पण बुद्धांच्या वेळेस एक भत्तिको लोक होते. पात्रात घ्यायचं, पात्रामध्ये जेवायचं, बरोबर. पात्रामध्ये पाती पण पात्राची एक मात्रा जाणायची. काय आहारोपती न्याय होती, परियाय होती की आहाराची मात्रा जाणायची, भोजने मतयू व्हायचं. आपल्या शरीराला हे शरीर टिकवायला किती जेवण लागतंय ना, हे चांगल्या प्रकारे जाणलं पाहिजे, खास करून प्रवज्जित लोकांनी, बरोबर. फार महत्वाचं आहे हे. बुद्धांनी याच्यावर खूप धम्म सांगितलंय आणि धुतांगामध्ये हे फार महत्वाचं आहे. ज्या लोकांनी धुतांगधारी लोकांना खूप जवळून बघितलं असेल ना, ते एकदाच आपल्या पात्रामध्ये वाढून घेतात, त्यालाच पूर्णपणे संपवतात आणि परत असं वाढून घेत नाही, बरोबर. हे बरोबर सांगायचा मोठेपणा नाही, पण धुतांग खूप चांगल्या प्रकारे मी बघत आलेलो आहोत, शिकत आलेलो आहोत. आणि जेव्हा मी तीस दिवसांसाठी श्रामणेर होतो तेव्हा सुद्धा मी काही धुतांग पालन करण्याचा प्रयत्न केला. खूप चांगल्या प्रकारे अनुभव होता, खूप छान अनुभव होता आणि नक्कीच खूप छान प्रकारे पुण्यसुद्धा कमवलं गेलं असेल असं मला वाटतं. आपण सुद्धा काही धुतांग करू शकतो. आता आहारोपर्याय होती, खूप महत्वाचं आहे हा. पुढे सब्बसत्तानं गरुकतो होती, गरुकतो सब्बसत्तानं, सब्बसत्त म्हणजे काय? मनुष्य नाही तर गैर मनुष्य, इतर व्यक्ती, इतर प्राणी, देवता, मनुष्य म्हणा, या सगळ्यांबद्दल मनामध्ये प्रसन्न भाव येतो, बरोबर. मैत्री, करुणा उत्पन्न होते आणि त्याचबरोबर ते सगळे इतर जीव सुद्धा यांना जीव लावतात, काळजी घेतात, बरोबर. अचानक त्यांच्या मनामध्ये सुद्धा प्रेम उत्पन्न होतं अशा व्यक्तीबद्दल जो शीलवान आहे, सदाचारी आहे, मैत्री करणारा आहे, बरोबर. त्यांच्या लोकां त्या लोकांकडे बरोबर प्राणी बरोबर येतात, त्यांचा पण लाड करायला लागतात, बरोबर. असं नंतर फार महत्वाचं, भोजने मतयू होती, आत्ता सांगितलं मी, बरोबर. भोजने मतयू होती फार महत्वाचं आहे.
समथ VIPASSANA करत असताना हे खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही इमॅजिन करा, बुद्धांच्या वेळेस इतके मोठे मोठे राजे लोक होते, तरी बुद्धांनी म्हणा किंवा संघाने जेवणाबद्दल अजिबात आसक्ती ठेवली नाही. स्वतः बुद्धांनी पण काही एक्सक्यूज नाही मागितलं की बाबा मी तर बुद्ध आहे, मला असं पाहिजे तसं पाहिजे, अजिबात नाही. गरीबच्या गरीब लोकांकडे पण बुद्धांनी खूप चांगल्या प्रकारे भोजन ग्रहण केलं, राजा महाराजाकडे पण सुद्धा चांगल्या प्रकारे भोजन ग्रहण केलं, बरोबर. भोजनाबद्दल अजिबात आसक्ती नाहीये, नाही बुद्धांची, नाही बुद्धांच्या वेळेस असणाऱ्या अग्रश्रावकांची, नाही संघाची. हे खूप घेण्यासारखं आहे मित्रांनो. नंतर जागरियंग अनुयुक्तो होती, याचा अर्थ असा की नेहमी सतीमध्ये असतात. ध्यान साधना करत असताना, समथ VIPASSANA करत असताना हा व्यक्ती खूप चांगल्या प्रकारे सतीमध्ये असतो, बरोबर. जेव्हा चित्ताचे सगळे अकुशल कर्म झटकून टाकलेले आहेत, बरोबर, कुठलं अकुशल अकुशल कर्म मनामध्ये विचार सुद्धा असा येणार नाहीये. हा व्यक्ती किती जागरूक असेल ना, बरोबर, किती तो किती कॉन्शियस असेल, बरोबर. अशा प्रकारे विचार करत असताना की हो माझ्या मनामध्ये मनामध्ये सुद्धा अकुश अकुशल कर्म येता कामा नये, अकुशल विचार येता कामा नये. धुतांगाचे भरपूर प्रकार आहेत, ते आपण बघूया. कोणी काही काही लोक विहारामध्ये थांबत नाही, जंगलामध्ये असतात, झाडाखाली असतात, वगैरे वगैरे, ते बघू आपण पुढे. मग अनिकेत होती, घरदार त्यागून विहार त्यागून जंगलामध्ये राहत असतात. यत्त फासू तत्त विहार होती, जिथे योग्य जागा मिळेल ना तिथे ते आरामात राहू शकतात, त्यांना काही डिस्कम्फर्ट नाहीये. अशा प्रकारे बघा तुम्ही क्वालिटी बघा. असं नाही की मला विहारच पाहिजे, मला पलंगच पाहिजे, असं पाहिजे तसं पाहिजे, अजिबात नाही. जिथे थोडंसं बरोबर राहण्यासारखं असेल तिथे ॲडजस्ट करून घेतात, ही त्यांची क्वालिटी आहे. पापे जे गुच्छी होते, बरोबर, साहजिक आहे, इतक्या चांगल्या प्रकारे कोणी शीलपालन करत असेल तर नक्कीच पाप करण्याची इच्छा तरी होईल का? एवढं कठीण परिस्थितीमध्ये धुतांगाचं कोणी पालन करत आहे त्या व्यक्तीच्या मनामध्ये पाप करण्याची इच्छा थोडी होईल का? बरोबर, अजिबात होणार नाही. चान्स असेल तरी होणार नाही, डोळ्यासमोर खूप काही असेल तरी काही करण्याची इच्छा होणार नाही. बघा, असा हा शीलवान व्यक्ती असेल, बरोबर, कितीही मोठं कितीही मोठं डिस्ट्रॅक्शन आलं तरीही हालणार नाही, बरोबर. इतके इंद्रिय शांत झालेले असतील धुतांग केल्यानंतर. साधुकार आहे, खूप साधुकार आहे. विवेकरामो होती. विवेक, विवेक म्हणजे काय? इथे विवेकचा अर्थ घेतलेला आहे एकांतवादी, एकांतवासी. ज्या लोकांना इंद्रिय शांत करायचे असतात ना मित्रांनो, ते एकांतवासी होतात. दुर्दैवाने आपल्याकडे आता ही परंपरा नाही आहे. जे लोक आधी भिक्षू बनतात किंवा भिक्षू बनायच्या आधी खूप मोठा काळ असतो, एक अनागारिक बनायचा, तो काळ सध्या आपल्याला चांगल्या प्रकारे दिसत नाही. काही एखाद दोन संघ किंवा खूप चांगल्या प्रकारे काही भिक्षू संघ असं करत आहे, तो काळ असला पाहिजे. त्याच्यानंतर चिवर घेतल्यानंतर एक श्रमण काळ असला पाहिजे. जोपर्यंत इंद्रिय शांत होत नाही, जोपर्यंत एकांतवासामध्ये राहून इंद्रिय शांत होत नाही, तोपर्यंत पुढे पब्बजापन नसले पाहिजे. आणि हे तर धुतांगाचे एक आपले क्वालिटी आहे, ते त्या लोकांमध्ये ऑटोमॅटिक येऊनच जातात. सांगायचा अर्थ असाच आहे की बुद्धांच्या वेळेस जो संघ होता <clears throat> हा ऑलरेडी खूप चांगल्या उद्देशाने संघामध्ये आलेला होता, म्हणून खूप चांगल्या प्रकारे त्यांची शील पालन करण्याची एक वेगळीच मेहनत असायची, बरोबर. त्यांचा उद्देश फार वेगळा होता. त्याचबरोबर इंद्रिय शांत करण्याची त्यांना खूप घाई होती. म्हणजे समथ VIPASSANA करायचे, स्वतःला खूप ध्यान साधनेमध्ये ओतून टाकायचे, वीर्य करायचे असं. पण आता सुद्धा इंद्रिय शांत असले पाहिजे, बरोबर. आणि इंद्रिय शांत असेलच तरच एखादा चिवर व्यक्-, चिवरधारी व्यक्ती खूप चांगल्या प्रकारे या चिवर धर्माचा, या अरहंत ध्वजाचा खूप चांगल्या प्रकारे मानपान ठेवून संघामध्ये खूप चांगल्या प्रकारे आपली कामगिरी बजावू शकतो. असो संतत अपमत्त होते, बरोबर. जेव्हा ज्याने चित्ताला, ज्याने क्लेशांना धुवून टाकलेला आहे तो व्यक्ती कसा प्रमादामध्ये राहील मित्रांनो, बरोबर. या सगळ्या गोष्टी जर एखाद्या व्यक्तीमध्ये असेल जो धुतांगाचं पालन करतोय, अजिबात तो प्रमादामध्ये राहू शकत नाही. विचार करा, अशा क्वालिटी जर तुमच्यामध्ये आणि माझ्यामध्ये येत आहेत तर निब्बाण किती जवळ आहे समजा. किती स्पीडने, किती स्पीडने, किती ताकदीने आपण आपले कुशल कर्म करत जातोय याचा फक्त आपण एक विचार करावा. जर इतक्या सगळ्या क्वालिटीज अचानक कोणामध्ये येत आहेत तर अचानक तर नाही येणार. धुतांगाचा खूप सारा अभ्यास करावा लागेल, खूप सारं पालन करावं लागेल, भरपूर काळापर्यंत करावं लागेल. किती कोणाच्या मनामध्ये किती क्लेश आहे तुम्हाला मला नाही माहिती, त्यासाठी मेहनत सुद्धा घ्यायची आहे, बरोबर. आणि धुतांग कुशल कर्म करायची आपली स्पीड वाढवून देतो असं बुद्ध म्हणतात. आपण जेव्हा विशुद्ध मग्ग बघू तेव्हा सांगतात की एखाद्याला जर पुण्य, एखाद्याला जर निब्बाणाची घाई आहे, एखाद्याला खूप लवकरात लवकर निब्बाणाला प्राप्त करायचं असेल तो धुतांगाचं पालन करतो. हे मला आता आठवलं. ज्याला घाई आहे समजा, किंवा ज्याला लवकरात लवकर आपल्या मनाचे, आपल्या चित्ताचे क्लेश एकदम फेकून टाकायचे, नष्ट करायचे आहेत ना, तो व्यक्ती धुतांगाचं पालन करतो. अशा प्रकारे हे मला आता आठवलं. जेव्हा आपण विशुद्ध मग्ग शिकू तेव्हा परत आपल्याला हे मी एक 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 लाईन, एक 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 खूप चांगल्या प्रकारे आपण डिटेलमध्ये बघू. तेरा प्रकारचे धुतांग असतात, कसं असतं, काय असतं, त्याच्या बॅकग्राऊंड स्टोरीज काय, ते सुद्धा आपण बघूया आरामामध्ये. ठीक आहे. आता हे आता आपण बघितले. ए ते महाराज धूत गुणे सम्मा उपसेवंती ते इमेही अठ्ठा अठ्ठारसही गुणेही समुपेता भवंती. मित्रांनो, अशा प्रकारे धुतांग पालन करण्याचे असे अठरा गुण असतात त्याच्या व्यक्तीमध्ये येतात, क्वालिटीज आहेत, फायदे आहेत समजा. अशा प्रकारे खूप महत्वाचं आहे हे समजणं आपल्याला, कारण की धुतांगधारी काही श्रद्धावान, काही खूप मेहनत घेणारे भिक्षू संघ आपल्या समोर आहे. त्यांच्याबद्दल खूप खूप साधुकार आहे, खूप खूप कृतज्ञ भाव आहे की ते जणू काही बुद्धांचा काळच आपल्यासमोर एक उपस्थित करून ठेवतायत. की यो बुद्धांच्या वेळेस असे चिवरधारी, असे पांसुकुलिक, असं एकभत्तिको, असं एकासनिको असे भिक्षू संघ आहे, अरण्यवासी भिक्षू संघ आहे की जे खूप चांगल्या प्रकारे धुतांगाचं पालन करतायत, बरोबर. संघ जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करतायत मित्रांनो, हाच खरा संघ आहे. ठीक आहे. आणि भविष्यामध्ये असा अजून खूप चांगल्या प्रकारे संघ बनेल अशी अपेक्षा करू शकतो. संघ कुठून येतो?
भिक्षू संघ, भिक्षुणी संघ कुठून येतो मित्रांनो? आकाशातून नाही ना. हा आपल्यामधलंच कोणीतरी येईल, उपासक संघामधून, उपासिका संघामधून कोणीतरी चिवर घेईल, बरोबर. ज्या व्यक्तीला इतक्या चांगल्या प्रकारे धम्म माहिती असेल आणि ज्या व्यक्तीला खूप चांगल्या प्रकारे जर कुशल कर्म करण्याची घाई असेल, स्वतःचं भलं करायचं असेल, इतरांचं भलं करून द्यायचं असेल, तो व्यक्ती किती चांगल्या प्रकारे त्या चिवर धर्माचा, त्या भिक्षू धर्माचा पालन करेल, किती मेहनत करेल. जर त्याचा उद्देश खूप चांगला असेल, त्याचा इंटेन्शन खूप चांगलं असेल तर, बरोबर. आणि धुतांगाला किती मदत करतो हे पण बघा, ठीक आहे. आपण उपासक मंडळी सुद्धा भोजनाप्रती दोन असे धुतांग आहेत ते आपण घेऊ शकतो, ते आपण बघूया. मग भिक्षू किती घेऊ शकतात, भिक्षुणी किती धुतांग घेऊ शकतात हे सुद्धा आपण बघूया. याचा रेफरन्स मिलिंद प्रश्नामध्ये पण आहे, विशुद्धी मग्गामध्ये सुद्धा आहे. आपण सुद्धा याच्या हे वाचलं पाहिजे, क्रॉस चेक केलं पाहिजे की बाबा मास्तर काय शिकवतोय, बरोबर. पालीमध्ये सुद्धा बघितलं गेलं पाहिजे आणि घराघरामध्ये सुद्धा आपण पाली शिकली गेली पाहिजे. माझ्याकडनं शिका किंवा इतर कोणा व्यक्तीकडनं शिका, भिक्षू संघाकडनं शिका, पण पाली घराघरामध्ये गेली पाहिजे मित्रांनो. पुढच्या पाच एक वर्षामध्ये चित्र फार बदललं पाहिजे. आपल्या मुलांना, आपल्या परिवारामध्ये एक ट्रान्सलेशन करणं इतकं तरी पाली, एक बेसिक पाली नाही ॲडव्हान्स पाली, एक बेसिक लेवलचं पाली तर आलंच पाहिजे, बरोबर. पालीची पोपटपंची पण आपल्याला करायची नाहीये, बरोबर. असे काही शंभर वाक्य पाठ करून फक्त त्याची पोपटपंची नाही करायची आहे. धम्म चांगल्या प्रकारे समजता आला पाहिजे. पालीच्या पुस्तकामध्ये काय लिहिलंय ना हे समजता आलं पाहिजे, इतकी पाली यायला पाहिजे, बस, ठीक आहे. हाच माझा हेतू आहे, हाच माझा उद्देश आहे. आणि खूप चांगल्या प्रकारे श्रद्धासंपन्न लोक याचा खूप चांगल्या प्रकारे फायदा घेत आहेत, बरोबर. हा व्हिडिओ श्रद्धासंपन्न लोकांसाठीच आहे की ज्यांना आपली श्रद्धा वाढवून बुद्ध धम्म संघामध्ये श्रद्धा ठेवून सील पालन करायचं आहे, कुशल कर्म करायचं आहे आणि आपली सद्गती करून घ्यायची आहे. श्रद्धासंपन्न लोक आपण या ठिकाणी आलात, आपण हे धम्म श्रवण माझ्याकडनं ऐकलं, माझे दान पारामी पूर्ण करण्यासाठी आपण मला मदत करत आहात, यासाठी खूप खूप अनुमोदन. जे धुतांग वाचून आपण आता थोडीफार श्रद्धा आपल्या मनामध्ये उत्पन्न झालेली मित्रांनो, हे धुतांगाचे गुण आपल्यामध्ये पण हवे. आपण सुद्धा धुतांग धारण करावं. कोणी धुतांग धारण करत असेल भविष्यामध्ये मला कळवावं, मोटिवेशन द्यावं. मी सुद्धा पुढे काही असा अधिष्ठान केलं तर मी नक्की सांगेल, माझा अनुभव सुद्धा शेअर करेल भविष्यामध्ये की उपासक सुद्धा धुतांग घेऊ शकतात आणि कशा प्रकारे आपण त्याचं पालन करू शकतो भविष्यामध्ये. असंच कुशल कर्म करून तुमचं माझं आपल्या सगळ्यांचं मंगल हो, आपल्या शील पारामी पूर्ण हो, दान पारामी पूर्ण हो, पय्या पारामी पूर्ण हो. बुद्धांचा धम्म खूप चांगल्या प्रकारे समजो, अरहंतांचे दर्शन हो, बुद्धांचे दर्शन हो, खूप चांगल्या प्रकारे सगळ्यांचं मंगल हो. साधू साधू साधू.